श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षात चुकूनही या तीन गोष्टी खाऊ नका, अन्यथा तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप रागावतील. मित्रांनो, पितृपक्षाला हिंदू धर्मात खूप खोल आणि महत्त्वाचे स्थान मानले जाते, कारण हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर आपल्या जीवनातील तो काळ आहे जेव्हा आपल्या पूर्वजांचे आपल्या पूर्वजांचे आपल्या वंशाचे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे स्मरण करतो. आपण त्यांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान अर्पण करतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळवतो, जेणेकरून आपले जीवन आनंदी राहील. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद कायम राहावा आणि त्याचवेळी येणाऱ्या पिढ्यांनी सुरक्षित राहावे आणि प्रगती करत राहावी. पितृपक्ष हा केवळ विधींचे पालन करण्याचा सण मानला जाऊ नये, तर तो मनापासून साजरा केला पाहिजे, जेणेकरून आपले पूर्वज आपल्यावर आनंदी राहतील. मित्रांनो, आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना कधीही विसरू नये, ज्यांनी आपल्याला जन्म दिला, आपले पालनपोषण केले आणि त्यांच्यामुळेच आपण आज या जगात आहोत. हा उत्सव दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतो आणि आश्विन अमावस्येपर्यंत चालू राहतो. मित्रांनो, काही धार्मिक ग्रंथांमध्ये असेही म्हटले आहे की आपले पूर्वज पितृपक्षाच्या सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशांनी त्यांचे स्मरण करावे अशी अपेक्षा करतात. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून पाणी आणि अन्न अर्पण करा. म्हणूनच मित्रांनो, पितृपक्षाचा हा काळ खूप पवित्र मानला जातो आणि जर एखाद्या व्यक्तीने पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे ध्यान केले तर जर पूजा योग्य पद्धतीने केली तर पूर्वजांचा आत्मा खूप आनंदी होतो आणि त्यांना भरपूर आशीर्वाद देतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्यांच्या घरी धन, समृद्धी आणि आनंद येऊ लागतो. पण मित्रांनो, या जगात काही लोक असे असतात जे पितृपक्षात काही चुका करतात, ज्या दूर करणे खूप कठीण होते. पहा, मानव चुकांचा गठ्ठा आहे. आपण जाणून बुजून किंवा नकळत अनेक चुका करतो. पण मित्रांनो, पितृपक्ष हा सामान्य काळ नाही. या काळात तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहोत ज्यांची तुम्ही पितृपक्षाच्या सोळा दिवसांमध्ये विशेष काळजी घेतली पाहिजे आणि जर तुम्ही असे केले तर तुमच्या पूर्वजांचा आत्मा तुमच्यावर खूप प्रसन्न होईल आणि तुम्हाला खूप आशीर्वाद देईल. पण मित्रांनो, जर तुम्ही ही चूक केली तर ती तुमच्या पूर्वजांचा अपमान होईल आणि ते तुम्हाला खूप दोष देऊ शकतात. तुमचे संपूर्ण आयुष्य संकटांनी भरलेले असेल, कारण तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावतील आणि तुम्हाला तुमच्या सर्व कामात अडथळे येऊ लागतील.
पैशाचे नुकसान होईल, घरातील शांती आणि आनंद पूर्णपणे संपेल. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला मानसिक ताण आणि पितृदोष टाळायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी तुम्हाला ज्या गोष्टी समजावून सांगू इच्छिते त्या समजून घ्या. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पितृपक्षाच्या काळात चुकूनही कोणत्या गोष्टी खाऊ नयेत याबद्दल बोलू, कारण या गोष्टी खूप अशुभ मानल्या जातात आणि जर तुम्ही पितृपक्षाच्या काळात या गोष्टी खाल्ल्या तर तुमचे पितृ तुमच्यावर खूप रागावू शकतात. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार. हो मित्रांनो, असे बरेच लोक आहेत जे वर्षभर मांसाहारी अन्न खातात. हिंदू सणांमध्येही ते मांसाहार सोडत नाही. ते मंगळवार आणि शनिवारीही मांसाहारी अन्न खातात. पण मित्रांनो, जर तुम्ही पितृपक्षाच्या या सोळा दिवसांमध्ये चुकूनही मांसाहारी अन्न खाल्ले तर जर तुम्ही या काळात मांस, मासे, अंडी, दारू इत्यादींचे सेवन केले तर मित्रांनो, तुम्ही थेट तुमच्या पूर्वजांचा अपमान करत आहात. कारण मित्रांनो, हा काळ सात्विक काळाचा आहे. या काळात तुम्ही फक्त सात्विक अन्न म्हणजेच खिचडी, खीर, फळे, रोटी इत्यादींचे सेवन करावे, जेणेकरून वातावरण शुद्ध राहील आणि तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न राहतील. पण जर तुम्ही या सोळा दिवसात मांसाहारी अन्न खाल्ले तर मित्रांनो, तुम्हाला आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट जी तुम्ही काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे कांदा आणि लसूण वापरणे. हो मित्रांनो, कारण हे तामसिक अन्न मानले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला पितृपक्षाच्या तर्पण काळात स्वतःला शुद्ध घोषित करायचे असेल तर पितृपक्षाच्या या सोळा दिवसात तुम्ही चुकूनही कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत आणि नशा, मांसाहार यासारख्या गोष्टींपासून दूर राहिले पाहिजे, जेणेकरून तुमचे संपूर्ण शरीर पितृपक्षात शुद्ध सात्विक राहील आणि तुम्ही पितृदोषापासून मुक्त होऊ शकाल. आता मित्रांनो, आम्ही तुमच्या त्या तीन सर्वात मोठ्या चुकांबद्दल बोलत आहोत ज्या तुम्ही पितृदोषात अनेकदा करता. तुम्ही हे जाणून बुजून करत नाही तर जाणून बुजून नकळत करता. पुत्र, बऱ्याचदा तुम्ही या चुका करता. यामध्ये मित्रांची पहिली चूक अशी आहे की कोणत्याही व्यक्तीने कधीही आळसातून पूर्वजांचे श्राद्ध किंवा तर्पण करू नये, कारण हा काळ आपल्या पूर्वजांच्या समृद्धीचा आणि त्यांच्या सुखशांतीचा असतो. जर तुम्ही यावेळीही आळशी झालात, सबबी सांगू लागलात आणि विचार करू लागलात की मी ते नंतर करेन, तर मित्रांनो, सरळसोटपणे तुम्ही तुमच्या पूर्वजांचा अनादर करत आहात. नंतर तुम्ही ते काम नंतर स्वेच्छेने केले तरी तुमचे पूर्वज ते कधीही स्वीकारणार नाहीत आणि पितृदोष तुमच्यावर नेहमीच राहील.
दुसरी चूक मित्रांनो, यावेळी कोणीही दिखावा करू नये किंवा दिखावा करू नये. जसे समाजात आहे, काही लोक स्वतःला श्रीमंत दाखवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पूर्वजांचे श्राद्ध करतात. ते खूप लोकांना जेवतात, ते ब्राह्मणांना अन्न देतात. मित्रांनो, तुम्हाला हा निरुपयोगी दिखावा अजिबात करण्याची गरज नाही. तुम्ही शांतपणे पितृपक्षात पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण त्याच पद्धतीने करावे जसे आपल्या हृदयात विहित पद्धतीने लिहिले आहे. तिसरी चूक मित्रांनो, पितृपक्षात अजिबात अपशब्द वापरू नका आणि विशेषतः ज्या लोकांसाठी तुम्ही पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण करत आहात त्यांच्यासाठी. पहा, असे बरेच लोक आहेत ज्यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक चुका केल्या आहेत. अनेकांनी खूप मोठे गुन्हे देखील केले आहेत, परंतु ते आता हे जग सोडून गेले आहेत आणि हे जग सोडून गेल्यानंतर ते आता शुद्ध आत्मा बनले आहेत. म्हणून तुम्ही त्यांच्याबद्दल चुकूनही असे म्हणू नये की अरे तो असा होता, अरे तो असा होता, त्याने हे केले, त्याने ते केले. तुम्ही चुकूनही असे बोलू नये. म्हणून मित्रांनो, हे विशेषतः लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या पूर्वजांबद्दल कधीही चुकीचे शब्द बोलू नये. त्याने हे केले, त्याने ते केले हे कधीही विसरू नका. ते कितीही वाईट असो किंवा कितीही चांगले असो, आता तो या जगात आहे. तुम्ही त्याची पूर्ण विधींनी पूजा केली पाहिजे. तर्पण आणि इतर श्राद्ध करा आणि आनंदाने त्याचे आशीर्वाद घ्या. हे सांगायचे आहे की हे पितृदेवा, तुमचे आशीर्वाद आमच्यावर ठेवा, तुमच्या वंशजांवर तुमचे आशीर्वाद ठेवा, जेणेकरून आम्ही आमचे जीवन आनंदाने जगू शकू आणि तुमच्या भावी पिढ्यांवर तुमचे आशीर्वाद आणि कृपा नेहमी राहू शकेल. पितृपक्षाचे महत्त्व इतके खोल आहे की ते केवळ धार्मिक परंपरा म्हणून मानले म्हणजे त्यांचे महत्त्व कमी लेखणे होईल, कारण ते प्रत्यक्षात आपल्या अस्तित्वाशी जोडलेले आहेत. ज्याप्रमाणे एक झाड त्याच्या मुळापासून जीवन घेते, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पूर्वजांकडून देखील जीवनशक्ती आणि ऊर्जा मिळते. जर झाडाच्या मुळांना पाणी मिळाले नाही तर ते झाड सुकते. त्याचप्रमाणे जर वंशजांना त्यांच्या पूर्वजांची आठवण राहिली नाही तर त्यांनी त्यांना पाणी आणि तर्पण अर्पण केले नाही तर त्यांच्या जीवनातील सुख आणि समृद्धी सुकू लागते आणि हेच पितृदोषाचे मुख्य कारण बनते. म्हणूनच शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात भक्तीने श्राद्ध करणारा व्यक्ती आपल्या पूर्वजांना संतुष्ट करतो आणि त्यांना संतुष्ट करून देवता देखील प्रसन्न होतात.
कारण देवतांच्या पूजेपूर्वीही पूर्वजांची पूजा मानली जाते. म्हणूनच पितृदेवो भव असे म्हटले जाते. म्हणजे जसे पालक आपल्यासाठी देवासारखे असतात, त्याचप्रमाणे त्यांचे पूर्वज म्हणजेच पूर्वज देखील आपल्यासाठी देवासारखे असतात. जर ते क्रोधित झाले तर कोणत्याही देवाची कृपा स्थिर राहू शकत नाही. आता या संदर्भात पितृदोष टाळण्यासाठी सर्वात मोठी खबरदारी म्हणजे या काळात आपल्या आहाराकडे विशेष लक्ष देणे, कारण अन्नाचा आपल्या विचारांवर आणि कृतींवर थेट परिणाम होतो. म्हणूनच असे म्हटले जाते की पितृपक्षात सात्विक अन्न खा, मांसाहारी अन्न, मद्य, कांदा आणि लसूण यासारख्या गोष्टी अजिबात खाऊ नका, कारण या गोष्टी तामसिक आणि राजसिक वाढतात. जेव्हा मन तामसिक असते तेव्हा त्यात श्रद्धा आणि भक्तीची भावना नसते आणि हेच पितृ अपमानाचे कारण बनते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने पितृपक्षाच्या दिवसात श्राद्ध केले आणि दुसरीकडे मांसाहार आणि मद्य सेवन केले तर त्याचे श्राद्ध निष्फळ होते. म्हणूनच आपले पंडित, पुरोहित आणि धार्मिक ग्रंथ वारंवार इशारा देतात की या काळात फक्त शुद्ध सात्विक अन्नच सेवन करावे. आता जर आपण चुकांबद्दल बोललो तर पहिली चूक म्हणजे पितृपक्षाच्या काळात जर कुटुंबातील कोणी वडीलधाऱ्या व्यक्तीने आपल्याला श्राद्ध आणि तर्पण करण्यास सांगितले आणि आपण ते पुढे ढकलले तर ते अनादर आहे. दुसरी चूक म्हणजे केवळ नावाने श्राद्ध करणे. जसे काही लोक ब्राह्मणांना दिखाव्यासाठी बोलवतात, जेवण वाढतात, पण त्यांच्या मनात श्रद्धा नसते. असे केल्याने पूर्वज आनंदी होत नाहीत तर अधिक रागावतात. तिसरी चूक म्हणजे या काळात रागवणे, शिवीगाळ करणे किंवा अपशब्द वापरणे, कारण पितृपक्षाच्या काळात वातावरण शुद्ध आणि शांत ठेवले पाहिजे, जेणेकरून पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल. आता येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्याला फक्त दोन तीन चुका टाळण्यास सांगितले आहे, परंतु जर या चुका वारंवार होत राहिल्या तर आपल्या जीवनात मोठ्या समस्या निर्माण होतात. म्हणूनच आपल्याला वारंवार आठवण करून दिली जाते की पितृदोषाच्या वेळी आळशी होऊ नका, दिखावा करू नका आणि रागावू नका. आता आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला पितृपक्षाच्या वेळी श्राद्ध करण्याची क्षमता नसेल, ज्याच्याकडे साधन नसेल किंवा ब्राह्मण उपलब्ध नसेल, तर तो फक्त पाणी अर्पण करून पितृदोष करू शकतो. तो पिंपळाच्या झाडाखाली पाणी ओतून घरी तीळ आणि पाणी आणि कुश घालून तर्पण करू शकतो. असे केल्यानेही पितर प्रसन्न होतात. याचा अर्थ असा की येथे मुख्य गोष्ट श्रद्धा आहे, दिखाऊपणा किंवा दिखाऊपणा नाही. म्हणूनच शास्त्रात म्हटले आहे की श्रद्धेशिवाय केलेले श्राद्ध निरुपयोगी आहे, परंतु थोड्या श्रद्धेने केलेले तर्पण देखील खूप फलदायी आहे. आता जर एखाद्याला पितृदोषाचा त्रास झाला तर त्याच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या दिसून येतात, जसे की लग्नात विलंब, मुलांची समस्या, व्यव व्यवसायात अडथळा, पैशांचे नुकसान, मानसिक ताण आणि कौटुंबिक कलह. आणि जेव्हा पीडितांना याचे कारण दिसते तेव्हा ते म्हणतात की हे सर्व पितृदोषाचे परिणाम आहेत. म्हणून सर्वात सोपा उपाय म्हणजे पितृपक्षात भक्तीने श्राद्ध आणि तर्पण करणे. आता जर आपण गोष्टींची यादी पाहिली तर ती लांब नाही तर खूप लहान आहे. फक्त तीन गोष्टी स्पष्टपणे खाऊ नयेत: मांसाहार, कांदा, लसूण आणि मादक पदार्थ. आणि फक्त तीन चुका टाळल्या पाहिजेत: आळशी होऊ नका, दिखाऊपणा करू नका आणि अपशब्द किंवा राग वापरू नका. फक्त हे लक्षात ठेवून व्यक्ती पितृदोषापासून मुक्त होऊ शकते आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवू शकते. म्हणूनच असे म्हटले जाते की पितृपक्ष हा केवळ कर्मकांडाचा काळ नाही, तर आपल्या जीवनात आपण आपल्या पूर्वजांबद्दल किती कृतज्ञ आहोत याबद्दल आत्मपरीक्षण करण्याचा काळ आहे. जर आपण खरोखरच या काळात कृतज्ञतेचे पालन केले तर केवळ पूर्वजच आनंदी होतील असे नाही, तर देवता देखील आनंदी होतील आणि आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी या काळात इतके महत्त्व दिले आहे. म्हणूनच गीतेतही पूर्वजांचा उल्लेख आहे आणि यज्ञेत स्वधा मंत्राचा जप करून पूर्वज संतुष्ट होतात, कारण स्वधा हा शब्द पूर्वजांसाठी राखीव आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की हा काळ फक्त आणि फक्त पूर्वजांसाठी आहे. म्हणून या काळात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा, आळस किंवा राक्षसी वर्तन असू नये. जर एखाद्या व्यक्तीने या गोष्टींचे सुज्ञपणे पालन केले तर तो पितृदोष टाळू शकतो आणि आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी स्थापित करू शकतो. आणि हाच या सणाचा खरा उद्देश आहे. पितृपक्षाचे महत्त्व पुरेसे वर्णन करता येणार नाही, कारण हा काळ आपल्याला आपल्या मुळांची आठवण करून देतो आणि स्पष्ट करतो की जर आपण मुळांना पाणी दिले नाही तर झाड सुकून जाईल. त्याचप्रमाणे जर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण केले नाही तर आपले जीवन सुख, समृद्धी आणि शांतीपासून वंचित राहील. म्हणूनच याला श्राद्ध पक्ष म्हणतात, कारण या काळातील प्रत्येक दिवस केवळ आणि केवळ पूर्वजांच्या समाधानासाठी असतो. पूर्वजांचे सर्वात मोठे कारण म्हणजे लोक पितृपक्षात हलके मानतात. त्यांना वाटते की ही फक्त एक परंपरा आहे. पण सत्य हे आहे की जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करत नाही, त्यांच्यासाठी तर्पण आणि श्राद्ध करत नाही, तेव्हा त्यांचा आत्मा अस्वस्थ राहतो आणि अस्वस्थ आत्मा आपल्या वंशजांना कधीही आनंदी राहू देत नाही. म्हणूनच शास्त्रांमध्ये वारंवार सांगितले आहे की देवांसमोरही पूर्वजांची पूजा केली पाहिजे.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.